आणि मनोहर वाचनालय यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या. मुळात हा कार्यक्रम जो आम्ही आखलाय तो अभिजात स्वरूपाचा कार्यक्रम आहे, जो वाचकांनी प्रेक्षकांनी थोडक्यात पाहावा, त्याचे कार्यक्रम थोडक्यात असावे असं आमचं मुळात स्वरूप आहे. त्यामुळे तिकीट विक्री कार्यक्रमांचा अट्टहास आमच्या दोघांचाही नव्हता. NCPAला हा कार्यक्रम केला, पुण्याला भांडारकरमध्ये फिरोदियाला कार्यक्रम केला. त्या क्षणी माझ्या मनामध्ये होतं की हा कार्यक्रम माझ्या वसईत झाला पाहिजे. मी थोडासा
हे खरं आहे हं, म्हणजे कुणालचं पहिल्यापासून म्हणणं होतं की वसईत हा कार्यक्रम झालाच पाहिजे.
नाही, मी खूपदा भावनिक होतो, पण भावनिक आपण आपल्या माणसांबद्दल होतो. कारण हा कार्यक्रम घ्याल का असं जेव्हा मी विचारलं त्यावेळेला माझे संदेश भाऊ, माझा प्रकाश दादा, प्रकाश वनमाळी कुठे आहे? प्रकाश दादा, प्रकाश दादा तू असं नेहमी मागे असतोस, हां, आणि नंतर मला म्हणतो माझं नाव नको घेत जाऊ. तर माझा प्रकाश दादा, माझे मुळे साहेब आणि ही सगळी जी माणसं आहेत ना सोनाली, ही माझी हक्काची माणसं आहेत. मी यांच्यावरती हक्क गाजवू शकतो, ते माझ्यावरती हक्क गाजवू शकतात. म्हणून मला वसईत हा कार्यक्रम आपण सुरू करूया. बरं, आता मी कार्यक्रमाचं स्वरूप सांगतो तुम्हाला. हां, या कार्यक्रमामध्ये टाळ्या तुम्ही जिथे वाटेल तिथे वाजवा, शिट्टी वाजवायला पाहिजे अशातला काही भाग नाही, कारण हा शिट्टीचा कार्यक्रम नाही. मुळात हा कार्यक्रम काय आहे, हा ना पत्रसंवाद आहे. हे नुसतं पत्र लेखन नाहीये, कोणीतरी पत्र लिहिली आहेत आणि कोणीतरी पत्र वाचतायत, अभिवाचन करताय असं नाहीये. हा पत्रसंवाद आहे. हा पत्रसंवाद दोन माणसांमधला आहे. कोण आहेत ही दोन माणसं? ही दोन माणसं आहेत, त्यातला एक आहे प्रकाशक. कसं असतं की आपण सगळे येन केन प्रकारे साहित्याशी जोडलेले आहोत, बरोबर आहे? कोणी लेखन करतं, कविता करता, तुम्ही काही लिहितो आपण, आणि मग सगळं घबाड जे आहे ना ते प्रकाशक नावाच्या माणसाकडे देतो आणि तिथून खरी प्रोसेस सुरू होते. मग त्याच्यामध्ये DTP करणारा असतो, त्याच्यामध्ये छपाई करणारा असतो, त्याच्यामध्ये जुंपणी करणारा असतो, त्याच्यामध्ये ते सगळं व्यवस्थापन पाहणारा असतो, त्याच्यात संपादक असतो, ते सगळे गठ्ठे उचलून डिलिव्हरी करणारा असतो. हे सगळं प्रक्रिया जी आहे ना ती त्याच्यामध्ये घडत असते. आणि ह्या सगळ्याचं सुकाणू जे आहे, म्हणजे ज्याला इंग्रजीमध्ये कॅप्टन ऑफ the ship म्हणतो, तो प्रकाशक असतो. आज असा एक प्रकाशक माननीय मुळे साहेब इथे आहेत, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आपण कल्पना करू शकत नाही इतका मोठा माणूस तो आज इथे बसलेला आहे. आणि खूपदा खिशाला खोट पडते, म्हणजे प्रत्येक, आता ते याच्यात तुम्ही वाचताना तुमच्या लक्षात येईल की प्रत्येक पुस्तक नशीब घेऊन नाही येत, काही वेळेला तो तोटा असतो, पण तरी सुद्धा पुढच्या पुस्तकासाठी नव्या उमेदीने हा प्रकाशक आपल्यासाठी काम करत असतो.
तर अशा वेळेला हा जो प्रकाशक आहे त्यांनी त्याच्या लेखकाशी साधलेला संवाद आहे. हा कार्यक्रम आज का करायचा? फक्त मराठी भाषा दिन आहे म्हणून नाही करायचा. हा कार्यक्रम यासाठी करायचा कारण आता संवाद तुटत चाललेला आहे. आपण संवाद साधायला विसरलोय, आपण संवादच साधत नाही आहोत, आपण तुटून पडतोय समोरच्यावरती. आणि तुटून पडत असताना समोरचा माणूस कोण आहे, तो किती कॅलिबर आहे, याचं आपल्याला भानच उरलेलं नाहीये. महाराष्ट्र असा कधीही नव्हता, मग महाराष्ट्र असा का वागतोय? आणि म्हणून मला वसईत हा कार्यक्रम करायचा आहे, कारण वसईतला प्रेक्षक आहे तो जाणकार आहे, त्याला कळतं इथे काहीतरी सर्जन घडतं, इथे काहीतरी लेखन होतं, इथे काहीतरी वाचन होतं, इथे क्रियाशील आहेत माणसं, इथल्या माणसांमधला माणूस जो आहे तो जिवंत आहे, म्हणून हा कार्यक्रम करायचा आहे.
आणि त्याचा प्रत्यय आमचा कार्यक्रम सुरू होण्याच्या आधी मध्यंतराच्या पूर्वीच आम्हाला आला, कारण अतिशय सुंदर सादरीकरण होतं. मला थोडीशी खंत वाटते की मी प्रेक्षकात बसून तो कार्यक्रम पाहिला नाही, पण मी पूर्ण वेळ ऐकत होते. म्हणजे आपल्याला मुखोद्गत असलेल्या अनेक कविता सादर झाल्या. आगगाडी आणि जमीन किती दिवसांनी ऐकायला मिळाली, पण बाहेर छोटासा फोटो सेशनचा एक उत्साह निर्माण व्हायला लागला तर मी आत पळाले आणि संपूर्ण कार्यक्रम आम्ही दोघांनी आतनं ऐकला.
हो,
फार सुंदर, सगळ्या कलाकारांचं कौतुक,
एकदा जोरदार टाळ्या या सगळ्या कलाकारांसाठी झाल्या.
फारच छान. तर सुरुवात करण्यापूर्वी मी तुम्हाला हे पुस्तक दाखवते ज्यावर आधारित आमचा कार्यक्रम आहे, पत्र आणि मैत्र. याचे लेखक आहेत माझ्या पुस्तकाचे प्रकाशक राजहंसचे सर्वेसर्वा दिलीप माजगावकर. त्यांच्या अर्पणपत्रिकेपासून आपण सुरुवात करूया. अर्पणपत्रिका पुस्तकासाठी फार महत्त्वाची असते. आज प्रेक्षकांमध्ये असंख्य पुस्तकं लिहिलेली दोन माणसं नाही आहेत, त्याची आपल्या सगळ्यांनाच जाणीव आहे. आज फादर नाही आहेत आपल्यामध्ये आणि वीणाताई येऊ शकलेल्या नाही आहेत. माझ्यासाठी वीणाताई हे प्रेरणास्थान आहे. मनाने कुठेतरी असं वाटत असतं ना, आपलं एखादं काम त्यांच्यापर्यंत पोचावं. त्यांचा मृदू स्वभाव आणि कणखर विचार हे आम्हाला सगळ्यांना खूप दिशा देणारे आहे. पण मी असं मनातल्या मनात मानते की तुमचं सगळ्यांचं, वसईकरांचं ज्यांच्यावर प्रेम आहे, आमचं ज्यांच्यावर प्रेम आहे, असे आपले आप्त प्रेक्षक आहेतच. ते कुठून ना कुठून, कुठून ना कुठून आपल्यावर लक्ष ठेवतायत. या पुस्तकाची अर्पणपत्रिका कुमुद म्हणजे माजगावकरांची बहीण निर्मला पुरंदरे, ब.म. पुरंदरे यांच्या पत्नी. कुमुद, पत्रलेखनाची जादू मला तुझ्यामुळे कळली, म्हणून हा पत्रप्रपंच तुलाच.
वा, गेली 7 दशकं मराठी साहित्य विश्वात डौलदार वाटचाल करणारी प्रकाशन संस्था म्हणजे राजहंस प्रकाशन. गेली 40 वर्ष राजहंसचं सुकाणू समर्थपणे सांभाळणारे कप्तान दिलीप माजगावकर यांचा विविध नामवंतांशी या हृदयीचे त्या हृदयी घातले असा चिंतनशील भावगर्भ पत्रसंवाद म्हणजे सप्रेम नमस्कार. प्रदीर्घ मनमोकळी विनोदाचा शिडकावा असणारी आणि पुढील कामांचं किंवा लेखनाचं सुतोवाच करणारी असंख्य पत्र दिलीप माजगावकर यांनी लेखकांना लिहिली. आता हे सगळे खास राजहंसचेच लेखक असतात असं नाही बरं का. राजहंसच्या लेखकांसाठी मात्र आपल्या नव्या पुस्तकासोबत येणारं पत्र हा एक ठेवा असतो. या ठेव्यातील ही मोजकी पत्र, या पत्रांमधून पत्र आलेला लेखक समजतो तसाच पत्र लेखक सुद्धा समजत जातो. हा संवाद आहे. आता कसा आहे तो तुम्ही जाणून घ्या. पहिल्या पत्राला सुरुवात करूया. मी ओळख करून देताना लेखकाची थोडासा अधिक स्पीड लावतो आणि पत्र एक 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 आपण करूया.
डॉक्टर खानखोजे या पुस्तकात निमित्तानं सौ वीणाताई, हे माजगावकरांनी वीणाताईंना लिहिलेलं पत्र आहे. सौ वीणाताई सप्रेम, पुण्यात यावेळी अचानक भेटलात. चेहरा नेहमीचा नव्हता, एक अस्वस्थपणा त्यावर पसरला होता. वाटलं प्रकृती बरी नसावी. मग बोलताना तुम्ही डॉक्टर खानखोजेंवर बोलायला सुरुवात केली. भरभरून बोललात. 4-6 वाक्य बोलून झाली असतील नसतील, तुमच्या हाताला सोनं गवसल्याचं जाणवलं. तुम्ही त्यांचे एक एक चमत्कार सांगत होतात. मनात येत होतं ही आभाळा एवढी माणसं, पण लौकिक अर्थानं आम्ही त्यांची माती करून टाकली. 50 वर्षानंतर आज त्यांच्याकडे बघताना ही माणसं दुसऱ्या दूरच्या ग्रहांवरची वाटावीत इतके का आम्ही खुजे झालो? बोलण्याच्या ओघात तुम्ही एक एक तपशील पुरवत होतात, पण मी मात्र पुढच्या वर्षी तयार होणाऱ्या या पुस्तकाची स्वप्न बघण्यात दंग होतो. असे विषय हातात घेताना मनात एकच विचार, एकच भावना असते, भोवताली अंधार दाटला असता आपण अशा काड्या पेटवत राहू, बाकी काही साधेल ना साधेल, पण मनाला समाधान मिळेल. तुम्ही ज्या आवेगानं बोलत होतात त्यातून या विषयात किती खोल रुतलात हे जाणवत होतं. वाटत होतं की असे विषय, असे लेखक राजहंसकडे पायानं चालत येणं हे माझं भाग्य नाही का? नंतर अशा वेळी एक दडपण यायला लागतं की या लेखनाला न्याय देण्यात आपण कमी तर पडणार नाही ना? लेखकाचं विषयातलं हे झपाटणं, तहान भूक विसरून त्यासाठी वणवण करणं, हे सारं प्रकाशक म्हणून वाढत्या जबाबदारीची जाणीव देणारं वाटतं.
हे बोलणं झाल्यावर तुम्ही अचानक गंभीर झालात. विषयाचा रूळ एकदम बदललात. या संदर्भात दुसऱ्या कोणा प्रकाशकाशी झालेल्या बोलण्याचा संदर्भ दिलात. क्षणभर मी दचकलो, थोडा निराश होत गेलो. पण नंतर अनवधानानं होऊन गेलेली ही गोष्ट तुम्ही मनाला किती लावून घेतलीत हे जाणवलं. मुळातला तुमच्याबद्दलचा आदर दुणावला. भोवतालच्या जीवघेण्या स्पर्धेत जगतानाही काही माणसं शब्दांना, भावनांना अजून किती जपतात हे तुमच्या रूपात अनुभवलं. अशी माणसं माझ्या वाट्याला आली याचा आत आनंद वाटला. व्यवसायात मी 20-25 वर्ष वावरतोय. अनेकांशी लेखक या नात्यानं संबंध येतात. काहींचे धागे जुळतात, काही लेखक म्हणून मोठे वाटतात, पण माणूस म्हणून छोटे असतात. मनात कायम द्वंद्व चालू असतं. आपल्याला यातलं मनापासून काय हवंय? दोन्ही एकात भेटले तर मनापासून हवं असतं. अशांपैकी तुम्ही एक आहात. म्हणूनच तुमचा विषय वा तुम्ही योगायोगानं का होईना, पण हातातून निसटून गेला असता तर मनाला खंत वाटली असती, राग आला नसता. बाकी काय लिहू? मोठ्या आहात, मोठ्याच राहा. दिलीप माजगावकर, 6 फेब्रुवारी 1996.